आग्रा रोडवर वाढत्या अपघातांनी नागरिकात भीती, तात्काळ स्पीड ब्रेकर बसवावेत, संभाजी ब्रिगेडचे निवेदन. देवपूर आग्रा रोड, गांधी पुतळा, नगावबारी मार्ग या धोकादायक बनलेल्या मार्गावर सतत वाढत असलेल्या अपघातांना आळा घालण्यासाठी तात्काळ स्पीड ब्रेकर, पार्किंग व्यवस्था आणि वाहतूक नियंत्रणाची अंमलबजावणी करावी, अशा आशयाचे निवेदन आज दिनांक 27 नोव्हेंबर 2025 रोजी संभाजी ब्रिगेडतर्फे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निवेदनातून करण्यात आले आहे. या मार्गावर अलीकडच्या काळात झालेल्या चार मोठ्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. धुळे शहराच्या जलद वाढत्या विकासामुळे वाहतूक लक्षणीय वाढली असून गांधी पुतळा ते नगावबारी मार्ग अत्यंत धोकादायक झाला असून रस्त्याचे नूतनीकरण पूर्ण झाले असले तरी वाहतूक नियंत्रण, स्पीड ब्रेकर, पार्किंग व्यवस्था आणि सुरक्षिततेची साधने उपलब्ध नसल्याने वाहनांचा वेग अनियंत्रित राहतो. नेहरू चौक, SSUPS college, Datta Mandir चौक, हिम हॉटेल चौक, तुळजाई प्रोव्हिजन चौक, GTP stop, Babuji चौक या प्रकारे या ठिकाणी स्पीड ब्रेकर नसल्याने अपघातांची शक्यता अधिक वाढते. रस्त्यालगत असलेल्या बाजारपेठांमध्ये पर्यायी पार्किंग नसल्याने वाहने रस्त्यावर पार्क केले जातात आणि वाहतूक कोंडी निर्माण होते. देवपूर आग्रा रोडवर तातडीने स्पीड ब्रेकर, वाहतूक नियोजन आणि पार्किंगची शिस्तबद्ध अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा व्यापक जन आंदोलन उभारण्याचा इशारा संभाजी ब्रिगेडने दिला आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष शिवश्री हेमंत बडक, सचिव महेश पाटील, भूषण बागुल, नंदू अहिरराव, नितीन पाटील, अमर फरताडे, YR Mandale, BA Patil, Nana Shirsat, Dinkar Jadhav, Manoj Rohikar, doctor Nagesh Patil, Nitin Jadhav, Kailas Desale, Ashok Jadhav, Uday Pawar, Shyam Borse, Jitendra Patil, Vikas Jivrak आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती संभाजी
संभाजी ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड, जय जिजाऊ,
जय शिवराय.
नगावबारीपर्यंत काही रस्त्यामध्ये स्पीड ब्रेकर नाही आहे आणि थोड्या ठिकाणी जिथे ॲक्सिडेंट होता त्या ठिकाणी केले नाही आहे बरं का. तर ते स्पीड ब्रेकर करण्यात यावे. त्याचे आम्ही नोंद केले ठिकाण. आम्ही त्या ठिकाणी एक नेहरू नगर, SUPS college बरं का, नंतर पुढे हिम चौक, GTP चौक, असे 4-5 ठिकाणी स्पीड ब्रेकर नाही लावले मॅडम. आणि त्याच ठिकाणी ॲक्सिडेंट झाले. आता 2-3 ॲक्सिडेंट झाले आहे. आता एक मागे 18 वर्षाचा मुलगा वारला तो धुळे हॉस्पिटलजवळ बरं का.
हो, हो, हो.
नंतर आता भाजीपाला मार्केटजवळ एक इसम वारला पाचट्याचा बरं का.
हो.
नंतर आता एक ॲक्सिडेंट मॉडेल झाला मॅडम. म्हणजे असे ॲक्सिडेंट वाढतातच मॅडम. आणि रस्त्याला गती जास्त असल्यामुळे ते काम कॉलेजचे मुलं मुली आणि
कॉलेजची मुलं मुली खूप
हो.
नागरिक जास्त संख्या, लोकसंख्या जास्त वाढली आहे. आणि आपले रस्ते जे मॅडम अरुंद झाले अजूनही, म्हणजे ज्याप्रमाणे रस्ते पाहिजे अतिक्रमण इतकं झाले आपल्या धुळ्यामध्ये, ते रस्ते अरुंद झालेले आहे. आणि वाहन कुठे पार्किंग करतात लोक, पार्किंग झाल्यामुळे रस्ते लहान होतात आणि गाड्यांचा जाण्याचा मार्ग कमी होतो, त्यामुळे ॲक्सिडेंट जास्त वाढत आहे मॅडम स्पीड असल्यामुळे जास्त.
बरोबर.
त्यावेळी तुम्ही साहेबांना सांगा तुम्ही आमचं निवेदन आणि साहेबांकडून आम्ही साहेबांना व्हॉट्सअपवर टाकतो, तुम्ही आम्ही तसं निवेदन आम्ही आता हे.
निवेदन मी साहेबांकडून घेतो. हो हो हो.
हां मॅडम, चला. एक मिनिट.
धन्यवाद.
केलं सर, केलं सर या. चला मॅडम, चला. साहेबांचा हां.
हे दाब समोर बघ.
एक
ते बोलताय बरोबर, तुम्ही बोला हो.
बोला बोला.
आपलं गांधी पुतळा चौक ते दत्तमंदिर चौकपर्यंत काही चौकांमध्ये, महत्त्वाच्या चौकांमध्ये स्पीड ब्रेकर नाही आहे. आता याच्यात निवेदनामध्ये सगळं दिलेलं आहे, सगळं दिलेलं आहे.
याच्या निवेदनामध्ये सगळं स्पष्ट नमूद केलेलं आहे.
फक्त आम्हाला ते शूटिंग आम्हाला द्यायला यायला पाहिजे, त्यासाठी करतो आम्ही.
चालेल.
तर काही चौकांमध्ये जे म्हणजे नेहरू चौक झाला, नंतर SMS college, Dattamandir चौक, नेहरू चौक आणि GTP चौक, असे 4-5 चौकांमध्ये स्पीड ब्रेकर नाही आहे. आणि या चौकांमध्ये मागे काही दिवसामध्ये ॲक्सिडेंट झालेले आणि काही 3 लोकांचे मृत्यू गेले या ठिकाणी आणि 2-3 लोक जखमी झाले एसटी खाली काही. तर हे गांभीर्य घेऊन थोडंसं 8 दिवसात तुम्ही लवकर स्पीड ब्रेकर टाका.
चालेल चालेल.
रस्ता आता नूतनीकरण झालेला आहे. तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरला, त्या ठेकेदाराला सांगून तुम्ही टाकू शकता लवकर तुम्ही तुमच्या आदेशाने.
साहेब, अधिकारी साहेबांना सांगतो.
मग साहेबांना सांगा, मी साहेबांशी बोलतो वाटलं फोनवरती. जय जिजाऊ, जय शिवराय. आम्ही आज कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, धुळे यांना निवेदन देण्यासाठी आलो आहोत. विषय असा आहे, देवपूर आग्रा रोड येथे गांधी पुतळा ते नगावबारी दरम्यान काही महत्त्वाच्या चौकांमध्ये स्पीड ब्रेकर बसवण्यात यावी अशी आम्ही मागणी करण्यासाठी इथं आलो आहोत. यासाठी देवपूरमधील गांधी पुतळा ते नगावबारी या परिसरामध्ये वाहतुकीची कोंडी होत आहे. या वाहतुकीची कोंडीमुळे अपघातांचे प्रमाण जास्त वाढलेले आहे आणि लोकसंख्या वाढल्यामुळे रस्त्यांचे रुंदीकरण झालेले आहे, पण पुरेशा प्रमाणात रुंदीकरण झालेले नाही आहे. त्या रस्त्यांवरती अतिक्रमण आहेत. शिवाय वाहनं जे पार्किंग करतात, रस्त्यावर वाहनं पार्किंग करतात, त्यामुळे रस्ता दुभाजक जरी असला तरी तो एकमार्गी का मार्ग तयार होतो. त्यामुळे अपघाताचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. त्यासाठी आम्ही संभाजी ब्रिगेड धुळे जिल्ह्यातर्फे मागणी करीत आहोत की बुवा नेहरू चौक, नंतर SMS college, GTP, Dattamandir चौक, ही मॉडेल चौक आणि GTP चौक या चारी पाचही चौकांमध्ये स्पीड ब्रेकर लवकर बसवण्यात यावे. कारण का की या चौकांमध्ये उर्दू हायस्कूलजवळ मागे एक तरुणाचा अपघात होऊन तो मृत्यू झाला जागेवरती. शिवाय दत्तमंदिर चौकामध्ये पेट्रोल पंपाजवळ एका इसमाचा जागीच मृत्यू झाला ST महामंडळाखाली. आणि आता 2-4 दिवसापूर्वी एका मोटरसायकलचा ST महामंडळाखाली येता येता त्याचा अपघात वाचलेला आहे, तो मृत्यू होण्यापासून वाचला आहे, पण त्याला गंभीर दुखापत झालेली आहे. असे अपघात वारंवार घडत आहे. त्यामुळे संभाजीब्रिगेडची अशी मागणी आहे की बुवा या सदर चौकांमध्ये लवकर लवकर स्पीड ब्रेकर बसवण्यात यावे अशी मागणी आम्ही या निवेदनाद्वारे करीत आहोत. हे लवकर स्पीड ब्रेकर बसवले नाही 8 दिवसाच्या आत तर संभाजी ब्रिगेड व्यापक आंदोलन उभं करेल असा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.